श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पण लोकांना आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी, लोकांना आपल्याकडे मोहित करण्यासाठी, त्याचप्रमाणे लोकांवरती आपली छाप पाडण्यासाठी, लोकांना आपण इम्प्रेस करण्यासाठी आजचा जो उपाय आहे तो तो खूप महत्त्वाचा आहे. ज्यावेळेस आपली पर्सनॅलिटीची, आपल्या स्वतःची छाप इतर व्यक्तीवरती, समाजावरती पडते, त्यावेळेस लोक निश्चितच आपल्याला मान सन्मान देतात, लोक आपल्याला इज्जत देतात, लोक आपली वाहवा करतात. भले मग ते कामाच्या ठिकाणी असो, भले ते घरात असो, भले ते समाजामध्ये असो, प्रत्येक ठिकाणी आपल्याला जर आपली इमेज जर उंचवायची असेल तर लोक आपल्याकडे अट्रॅक्ट होणं तितकंच गरजेचं असतं. प्रत्येकाला, अगदी मला, तुम्हाला सर्वांना असं वाटतं की आपण ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी आपल्याला मानसन्मान मिळावा, त्या ठिकाणी आपली आपल्याला इज्जत मिळावी, त्या ठिकाणी आपल्या कामाचं कौतुक व्हावं, त्या ठिकाणी आपल्याला आपल्या कामाचा योग्य असा मोबदला मिळावा. भलेही ती गृहिणी असो, गृहिणीलाही वाटतं की मी घरामध्ये जी काही मेहनत करते, जे काही कष्ट करते त्याचं फळ मला मिळावं. फळ म्हणजे काय, तर मला समाजामध्ये म्हणजे माझ्या कुटुंबामध्ये मला इज्जत देण्यात यावी, माझी वाहवा करण्यात यावं, माझी स्तुती करावी, जेणेकरून तिलाही आनंद वाटतं. जी व्यक् जी व्यक्ती बाहेर जाते, बाहेरून घरी येते, त्या प्रत्येक व्यक्तीला वाटतं, मग तो पुरुष असो किंवा महिला असो, प्रत्येकाला असं वाटतं की मला प्रत्येक ठिकाणी माझी वाहवा व्हावी, प्रत्येकाने माझं कौतुक करावं, प्रत्येकाने मला शाबासकी द्यावी, प्रत्येकाने माझा मान सन्मान करावा, प्रत्येक ठिकाणी माझी वाहवा व्हावी, माझा सल्ला मागण्यासाठी लोकांनी यावं, असं त्या व्यक्तीला वाटतं. परंतु हे सर्व करण्यासाठी तो व्यक्ती लायबल जरी असेल, तो कॅपेबल जरी असेल, तरीही त्या व्यक्तीला जर इज्जतच मिळत नसेल, लोक त्याच्यापासून दूरच जात असतील, लोक त्याला प्रेमामध्ये धोका देत असतील किंवा त्याच्या नात्यामध्ये त्याला धोका मिळत असेल, कंटिन्यू त्याला हीनतेची वागणूक, तिरस्कारात्मक वागणूक जर भेटत असेल, प्रत्येक वेळेस जर त्याला शिव्या श्रापच जर भेटत असतील, तर निश्चित तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्यापासून दूर गेलेली तुमची प्रेमाची, तुमच्या नात्याची माणसं तुम्ही या उपायाने जवळ आणू शकता. भलेही मग तुमचा तो मित्र असो, तुमची मैत्रीण असो, तुमचा प्रियकर असो, प्रेयसी असो, तुमची बायको असो, तुमचा नवरा असो किंवा तुमची सासू असो, सून असो, तुमच्या जीवनातील कोणताही व्यक्ती जो तुमच्यापासून दूर गेलेला आहे, जो तुमचं तोंडही पाहणं पसंत करत नाही किंवा तुमच्याबरोबर बोलणंही पसंत करत नाही, तो व्यक्ती स्वतः येऊन तुमच्यासमोर माफी मागेल, स्वतः येऊन तो तुमच्याबरोबर बोलेल, तुम्ही म्हणाल ते करायला तो व्यक्ती तयार होईल, तुमच्या अगदी इशाऱ्यावरती नाचेल. इतका छान, इतका प्रभावी असा हा अट्रॅक्शनचा उपाय आहे. जेव्हापासून तुम्ही ही पोटली तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात कराल, अगदी त्या दिवसापासून एकवीस दिवसाच्या आतमध्ये समोरील प्रत्येक व्यक्ती हा तुमच्या इशाऱ्यावरती नाचताना दिसेल. स्पेसिफिक ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करताय तो तर अगदी तुमचा मोहरा बनेल. तुम्ही जे सांगाल ते करायला तो व्यक्ती तयार होईल.
उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर हा जो उपाय आहे हा तुम्हाला शुक्ल पक्षातील कोणत्याही शुक्ल पक्षातील मंगळवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे किंवा शुक्रवारी जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. कोणत्याही शुक्ल पक्षातील मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता शुक्ल पक्ष कधी आपल्याला सर्वांना माहिती आहे, पूर्ण महिन्यामध्ये दोन पक्ष असतात, एक कृष्ण पक्ष असतो आणि एक शुक्ल पक्ष असतो. अमावस्येच्या नंतरचा जो पक्ष आहे त्याला शुक्ल पक्ष म्हटलं जातं आणि आधीचा जो पक्ष आहे त्याला कृष्ण पक्ष असं म्हटलं जातं. तुम्ही कॅलेंडरमध्ये व्यवस्थित पहा, तिथं शु आणि क्रू असं दिलेलं असते दिलेलं असतं. तर कृष्ण पक्षामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा नाही, ज्यावेळेस शुक्ल पक्ष आहे शुक्ल पक्षातच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. निश्चित शुक्ल पक्षामध्ये दोनच शुक्रवार किंवा दोनच मंगळवार तुम्हाला भेटणार आहे. त्यामध्ये पण एखाद्या मंगळवारी पिरियड सुतक किंवा विटाळ असेल तर त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकत नाही. ज्यावेळेस तुम्ही एकदम स्वच्छ अशी सुचिरभूत असाल त्यावेळेस तुम्ही हा उपाय निश्चित करू शकता. आता उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते. उपाय कधी करायचा, तर उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही केला तरीही चालेल. अगदी तुम्हाला तुमच्या घरातच तुमच्या देवघराच्या समोर बसूनच हा उपाय करायचा आहे. साहित्य सांगते तर सर्वांना सफेद रुई माहिती आहे. जिथे कुठे तुम्हाला सफेद रुईचं फूल दिसेल, अगदी एक फूल भेटू, तीन भेटू, पाच भेटू, काही हरकत नाही, फक्त विषम प्रमाणामध्ये संख्या घ्यायची आहे. तर सफेद रुईचं तुम्हाला फूल घ्यायचं आहे. जी निळी पर्पल कलरची रुई येते ते फूल चालणार नाही, तर तुम्हाला सफेद रंगाचं रुईचं फूल घ्यायचं आहे. सफेद रंगाच्या रुईमध्ये दैवी शक्तीचा वास खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतो, अट्रॅक्शनची पॉवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते, म्हणून आपल्याला सफेद रुईचंच फूल घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपले जे काही बिघडलेले ग्रह आहेत किंवा आपल्या जीवनामध्ये शुक्र आपला जो काही शुक्र ग्रह आहे तो स्थिर करण्यासाठी, आपला गुरुग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी, आपला बुध ग्रह स्थिर करण्यासाठी आपल्याला हे हा उपाय करायचा आहे. कारण ज्यावेळेस आपलं सर्व काही आपण प्रयत्न करत असतो त्यावेळेस आपण प्रयत्न करूनही जर आपल्याला नशिबाची साथ भेटत नसेल तर कुठेतरी समजून जायचं की आपल्याला कोणता तरी दोषही लागलेला आहे. मग तो ग्रहदोष असू असू शकतो, वास्तुदोष असू असू शकतो, नजरदोष असू शकतो, कोणताही दोष असू शकतो. तर ह्या दोषांमुळे सुद्धा आपल्या जीवाभावाची नात्याची लोकं आपल्याबरोबर तुटक वागतात किंवा आपल्याला हीनतेची वागणूक देतात, आपल्यापासून दूर जाणं पसंत करतात. तर हे सर्व स्थिर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणून आपल्याला इथं आपले अट्रॅक्शन पॉवर वाढवण्यासाठी दैवी शक्तीची गरज आहे, म्हणून सफेद रुईचं तुम्हाला फूल घ्यायचं आहे. जितकी भेटतील तितकी घेतली तरी चालेल. त्यानंतर ना पांढरा शुभ्र असा एक सफेद रंगाचा कपडा किंवा सफेद रंगाचं कापड घ्यायचं आहे किंवा सफेद रंगाची पोटली जरी घेतली तरी चालेल. पोटली पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहज मिळते. त्यानंतर ना ब्रह्मा विष्णू महेश्वर हे स्वरूप म्हणजे तीन अगरबत्ती तुम्हाला या उपायासाठी घ्यायचं आहे. एक दिवा लागणार आहे. दोन वातीची एक वात तयार करून प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर ब्रह्मा विष्णू महेश्वर असं स्वरूप म्हणून तीनही अगरबत्तीसुद्धा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायची आहे. त्यानंतर लागणार आहे हळकुंड. आता काही ठिकाणी सुकलेले हळद जे आहे, सुकवलेले जे हळदी हळकुंडाचा जो तुकडा आहे किंवा हळदीचा जो तुकडा आहे त्याला हळकुंड आमच्याकडं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा. तर एक हळकुंड, छोटंसं एक हळकुंड तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. हळकुंड घेताना व्यवस्थित पाहून घ्या, कारण कुठेतरी कीड वगैरे लागलेलं वगैरे असं हळकुंड घेऊ नका. एकदम फ्रेश असं हळकुंड घ्या. आता हळकुंड का घ्यायचं, तर हळदीमध्ये पॉझिटिव्हिटीचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. त्याचप्रमाणे पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम, एखाद्याला अट्रॅक्ट करण्याचं कामसुद्धा हळद करते. कोणत्याही शुभ कार्यामध्ये आपण हळदीचा वापर करतो, म्हणून हळद आपल्याला हळद म्हणजे हळकुंड तुम्हाला या उपायासाठी घ्यायचं आहे. त्यानंतर ना तुम्हाला इथे लागणार आहे, पहा झालं काय काय झालं, सफेद रंगाचा एक कपडा, त्यानंतर ना सफेद रुईचं फूल आणि हळकुंड. तर हे साहित्य तुम्हाला या उपायासाठी घ्यायचं आहे. हे साहित्य तुम्ही घेतलं की हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर एक स्वच्छ आसन घेऊन बसायचं. प्रथम दिवा प्रज्वलित करायचा, अगरबत्ती पेटवून घ्यायच्या किंवा लावून घ्यायच्या आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं, एक पाट घ्यायचा. पाटावरती हा छोटासा कपडा जो सफेद रंगाचा घेतला आहे तो टाकायचा आणि तो टाकल्याच्या नंतर तुम्हाला त्यावरती ही सफेद रुईची जी फुलं घेतलेली आहेत ती फुलं ठेवायची. त्यावरती जो हळकुंडाचा तुम्ही एक तुकडा घेतलेला आहे, हा हळकुंडाचा तुकडाही तुम्हाला त्या फुलांच्या वरती ठेवून द्यायचा आहे. हे ठेवल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचे आहे, याची एक पोटली तयार करायची आहे. त्याला गाठी मारायची आणि त्याची एक पोटली तयार करायची. ही तयार केलेली जी सॉरी मिठाचा खडा, मी म्हणलं काहीतरी विसरलं, सेंद्रिय जे मीठ आहे ज्याला आपण काळं मीठसुद्धा म्हणतो, तर ह्या काळ्या मिठाचा एक खडा तुम्हाला लागणार आहे. ह्या काळ्या मिठाचे मोठे मोठे खडे आपल्याला भेटतात, तर एवढा मोठा खडा नाही तर एकदम छोटासा खडा तुम्हाला लागणार आहे. मोठा खडा जर असेल तर तो फोडून छोटासा एक खडा तुम्हाला या उपायासाठी घ्यायचा आहे. सफेद कपडा, त्यावरती रुईची फुलं. आता हे रिपीट होते मला माहिती आहे, कमेंट लगेच येणार, पण कमेंट करू नका, विसरण्याचं होतं. तर सफेद रंगाचा कपडा, त्यावरती सफेद रुईची फुलं, त्यावरती हळकुंडाचा तुकडा आणि सफ तुम्हाला काळ्या मिठाचा किंवा सेंद्रिय मिठाचा एक तुकडा तुम्हाला या फुलांच्या तिथे किंवा हळकुंडाच्या तिथे ठेवायचा आहे आणि याची एक पोटली तयार करायची आहे. ही तयार केलेली पोटली तुम्हाला काय करायची आहे, तुमच्या उजव्या हातावरती घ्यायची. उजव्या हातावरती घेऊन एक मंत्र सांगते, या मंत्राचं पठण करायचं आणि ज्या व्यक्तीसाठी उपाय करताय त्या व्यक्तीचं नाव घेऊन तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र व्यवस्थित ऐका, मंत्र खूप महत्त्वाचा आहे. या मंत्राने तुम्हाला ही पोटली अभिमंत्रित करायची आहे, म्हणून मंत्रामधील प्रत्येक अक्षर अक्षर खूप महत्त्वाचं आहे. मंत्र स्क्रीनवरती देणार नाही, व्हिडिओ तुम्ही स्क्रोल करून स्किप करून तुम्ही व्यवस्थित मंत्र ऐका, व्यवस्थित लिहून घ्या आणि मग नंतर पठण करा. तर मंत्र असा आहे, ओम क्रीम क्लीम प्रथमेश वशम वशम स्वाहा. ओम क्रीम क्लीम प्रथमेश वशम वशम स्वाहा. ओम क्रीम क्लीम भावना वशम वशम स्वाहा. ओम क्रीम क्लीम भावना वशम वशम स्वाहा. समजा तुमची सासू तुम्हाला त्रास देतीये, ती ती तुमच्याबरोबर बोलत नाही, ती तुमच्यापासून दूर गेली, तर सासूचं नाव घ्या. समजा तुमचा भाऊ बोलत नाही, भावाचं नाव घ्या. समजा तुमचा मित्र बोलत नाही, मित्राचं नाव घ्या. समजा तुमचा नवरा तुमच्याबरोबर बोलत नाही, तुमचा प्रियकर बोलत नाही, तुमची प्रेयसी बोलत नाही, तर त्या व्यक्तीचं तुम्हाला भावना प्रथमेशच्या ठिकाणी नाव घ्यायचं आहे. मंत्र पुन्हा सांगते, ओम क्रीम क्लीम सर्वेश वशम वशम स्वाहा. ओम क्रीम क्लीम प्रथमेश वशम वशम स्वाहा. ओम क्रीम क्लीम सर्वेश वशम वशम स्वाहा. या पद्धतीने तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव एकवीस वेळा घ्यायचं आहे. एकवीस वेळा नाव घेऊन हा मंत्र म्हणायचा आहे आणि ही जी पोटली आहे ही पोटली अभिमंत्रित करायची आहे. ही अभिमंत्रित केलेली पोटली नंतर ना अशीच हातामध्ये धरून तुम्हाला या पोटलीला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहे. आता पॉझिटिव्ह काय देणार? आता समजा तुमचा नवरा तुमच्याबरोबर व्यवस्थित वागत नाही, तर तुम्हाला पॉझिटिव्हली बोलायचं आहे की माझा नवरा माझ्याबरोबर खूप छान वागत आहे, आमचं दोघांचं नातं हे खूप प्रेमाचं आनंदाचं चालू आहे, असं बोलायचं आहे. आता समजा तुम्हाला तुमचा बॉस त्रास देत आहे, तर तुम्हाला असं बोलायचं आहे की माझा बॉस, मग त्याचं जे काही नाव असेल त्याचं नाव घ्यायचं आणि बोलायचं माझा बॉस माझ्याबरोबर खूप छान वागत आहे आणि तुम्हाला खूप छान अशी वागणूक देत आहे, माझं काम खूप सुंदर चालू आहे. आता समजा तुमच्या आयुष्यामधून एखादी व्यक्ती दूर गेलेली आहे, तुमचा प्रियकर असो, प्रेयसी असो, नवरा असो, बायको असो, तर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि बोलायचं आहे की माझा प्रियकर हा हा माझ्यापासून माझ्याकडे माझ्यावरती खूप प्रेम करत आहे आणि तो माझ्या जीवनामध्ये परत आलेला आहे, मी माझ्या जीवनामध्ये खूप खुश आहे, असं बोलायचं आहे. फक्त पॉझिटिव्हली बोलायचं आहे. तुम्हाला जे काही प्रॉब्लेम आहे तो पॉझिटिव्हली पूर्ण झाला आहे, तुमची जी इच्छा आहे ती पॉझिटिव्हली पूर्ण होत आहे, अशी अफर्मेशन तुम्हाला या पोटलीला द्यायची आहे. अशी अफर्मेशन देऊन झाली की ही पोटली निश्चितच काय होणार आहे, अभिमंत्रित होणार आहे. ही अभिमंत्रित झालेली पोटली तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही घराच्या बाहेर जाताना तुम्हाला तुमच्या सोबत घेऊन जायची आहे. ज्यावेळेस तुम्ही घरात असणार आहात त्यावेळेस ही पोटली तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि ज्यावेळेस तुम्ही झोपायला जाल त्यावेळेस ही पोटली तुम्हाला उशाशी घेऊन झोपायची आहे. एक सांगायचं राहिलं, ज्या ज्या वेळेस तुम्ही मंत्र म्हणणार आहात ओम क्रीम क्लीम सर्वेश वशम वशम स्वाहा. त्यावेळेस अगरबत्ती तीनही अगरबत्ती घ्यायच्या आणि या पोटलीला काय करायच्या आहेत, ओवाळायच्या आहेत. ओवाळून झालं की पुन्हा मंत्र म्हणायचा ओम क्रीम क्लीम सर्वेश वशम वशम स्वाहा. पुन्हा अगरबत्ती घ्यायच्या, पुन्हा अगरबत्ती तुम्हाला ओवाळायची आहे. एकवीस वेळा मंत्र म्हणायचा, एकवीस वेळा अगरबत्ती ओवाळायची आणि नंतर ही पोटली पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन अभिमंत्रित करायची. हे झालं की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही पोटली तुम्हाला दिवसभर कॅरी करायची, घरात असताना देवघरात ठेवायची, झोपताना उशाखाली घेऊन झोपायचं. ज्यावेळेस एकवीस दिवस पूर्ण होतील किंवा ज्यावेळेस एकविसावा दिवस असेल त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ही पोटली घेऊन वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. जिथे वाहतं पाणी आहे तेथे, जेथे नाला आहे, जेथे तळं आहे, विहीर आहे, विहिरीमध्ये टाकायची नाही, नाल्यामध्ये टाकायची नाही. जे पाणी प्रवाहित आहे, जे पाणी वाहतं आहे त्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला ही पोटली सोडून द्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता किती वेळा करायचा, तर तुम्ही महिन्यातून दोन शुक्रवार किंवा मंगळवार तर भेटतात, तर त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्ही महिन्यातून एकदा जरी हा उपाय केला तरी चालेल. अगदी तुम्ही हा उपाय केल्याच्या नंतर ना एक ते तीन तासामध्येच तुम्हाला खूप छान अनुभव येताना दिसेल. जो कोणता व्यक्ती तुमच्या जीवनातून दूर गेलेला होता तो व्यक्ती पुन्हा तुमच्या जीवनामध्ये परत येताना दिसेल. तो व्यक्ती तुम्हाला मान सन्मान देताना दिसेल. तुम्हाला समाजात, कामाच्या ठिकाणी, तुमच्या घरात दारात इज्जत, मान सन्मान मिळताना दिसेल. इतका छान, इतका पॉझिटिव्ह इफेक्ट या पोटलीचा आहे. हे अट्रॅक्शनचे उपाय कधीही वाया जात नाही. फक्त हे उपाय करताना एकच अट असते की तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणं खूप गरजेचं असतं. ज्यावेळेस तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी असते तर निश्चित त्यावेळेस तुम्हाला या उपायांची लवकरात लवकर अनुभूती येते. जर तुमच्या मनामध्ये किंतु परंतु येत असेल तर तुम्हाला या उपायांची अनुभूती यायला खूप वेळ लागतो आणि ह्या उपायांसाठी मनामध्ये संयम असणंही गरजेचं असतं. तर पहा, निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.